तळेगाव चाकण रस्त्यावर तळेगावपासून तीन किलोमीटर अंतरावर इंदुरी गाव आहे. या गावात इंद्रायणी नदीच्या काठी एक छोटी गढी आहे. या गढीला इंदुरीचा किल्ला म्हणून ओळखले जाते. तळेगावहून चाकणला जाताना डाव्या बाजूला इंद्रायणी नदीकाठी किल्ल्याची भक्कम तटबंदी व बुरुज आजही पाहायला मिळतात. या तटबंदीच्या कडेकडेने इंदुरी गावात प्रवेश केल्यावर किल्ल्याचे पूर्वाभिमुख प्रवेशद्वार दिसते. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस भव्य बुरुज आहेत. किल्ल्याच्या प्रवेशद्वाराच्या कमानीवर दोन्ही बाजूस शरभ कोरलेले असून मधोमध गणपती आहे. तसेच पहारेकऱ्यांसाठी आतील बाजूस देवड्या आहेत. दरवाजातून आत शिरल्यावर उजव्या बाजूने गेल्यास आपण दरवाजाच्या वरच्या बाजूस जातो. प्रवेशद्वाराच्या वरील बाजूस नगरखाना बांधलेला असून त्याचे बांधकाम मातीच्या विटा वापरून केलेले आहे. येथे झरोखे असलेला सुंदर हवा महल आहे. याच्या छतावर कोरीव काम केलेले दिसते. छत्रपती शाहू महाराजांचे सेनापती खंडेराव दाभाडे यांना वतन म्हणून मिळालेल्या तळेगावाला नंतर तळेगाव दाभाडे या नावाने ओळखले जाऊ लागले. त्यांनीच हा किल्ला बांधला होता. त्यांची समाधी तळेगाव शहरातील पुरातन बनेश्वर मंदिराजवळ आहे. प्रवेशद्वारातून आत शिरल्यावर थोडं पुढे चालत गेल्यावर बापूजी बुवा मंदिर लागते.
या मंदिराच्या पश्चिमेकडील बुरुजावरून खालून वाहणारे इंद्रायणीचे पात्र व दूरवरचा प्रदेश दिसतो. किल्ल्याचा आतील परिसर खाजगी मालकीचा असून त्यात अलीकडच्या काळात काही बांधकामे झाली आहेत. किल्ल्यावर कडजाई देवीचे मंदिर असून मंदिराच्या आवारात काही विरगळ दिसून येतात. देवीचे मंदिर छान सुरेख असे बांधण्यात आलेले आहे. तसेच मंदिरामध्ये शिवाजी महाराजांची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. हा किल्ला दुर्लक्षित असल्याने सर्वत्र बोरी व बाभळीच्या झाडाचे रान माजले आहे. त्यामुळे काही ठिकाणी तटबंदीवर देखील जाणे अवघड झाले आहे. इंदुरी गावापासून भंडारा डोंगर तीन किलोमीटर अंतरावर आहे. या डोंगरावर तुकाराम महाराजांचे मंदिर व बौद्धकालीन गुहा आहेत. मुंबई व पुण्याहून ही तीनही ऐतिहासिक ठिकाणे एका दिवसात पाहून होतात.